छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला हा जुन्नर तालुका. जुन्नर तालुका निसर्गरम्य तालुका. जुन्नर तालुक्यामध्ये पाच धरणं, मोठ्या प्रमाणात पाणी, तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास केला असे सगळेच लोकप्रतिनिधी सांगतायत. आता आपण हे पिंपळगाव जोग्याची भोईरवाडी आहे. रस्त्याला खूप खड्डे आहेत, रस्त्याचं काम सुरू आहे, अक्षरशः रस्त्याचे बारा वाजलेले आहेत. या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून नळाची कोंडाळी काढलेली आहेत. ही सगळी कोंडाळी आपण पाहतोय, त्याला नळ लावलेले नाहीत. अगदी रस्त्याच्या कडेला म्हणजे गटारीमध्ये कोंडाळी काढलेली आहेत. जर एखादं चारचाकी वाहन आलं, दुसरं वाहन एकमेकाला पास व्हायची जर पाळी आली तर याच्यावरनं गाडी जाईल. प्रशासनाचं इकडे लक्ष आहे का, लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे का, हाही प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आता आपल्या सोबत ही सगळी मंडळी आहेत, आपण यांच्याशी मन मोकळे गप्पा मारणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही, कोणाची बाजू घ्यायची नाही, पण जे वास्तव आहे ते जनतेपुढे मांडायचं आहे. दादा, आपलं काय नाव,
मारुती.
आडनाव काय, कुठलं गाव आहे,
बोकड. भैरवाडी.
कुठल्या गावची भैरवाडी?
ए, पिंपळगाव जोगा.
आता रस्त्याचं काम आहे, काम झालंय, चाललंय का नक्की काय,
हा. मग आहे तसं चालू आधी मध्ये कधी.
किती दिवसापासून चालू आहे?
ते बंद आहे.
थांबा ताई, मी तुमच्याकडे येतो.
नाही नाही, बरेच दिवस बंद आहे तसं, पहिलं होतं चालू, आता नाही
म्हणजे बंद आहे ते चांगलं आहे ना?
नाही तसं आता बंद, आता त्यांच्या याच्यावर अवलंबून आहे आपलंच काय.
अहो, आपल्या लोकांना त्रास होतो, गाडी स्लीप होते, शाळेची मुलांचा अपघात होतो, वाहन चालवता येत नाही.
ते तर आहे म्हणा.
मग आपण बोलणार कधी?
तर कधी आता त्यांच्या याच्यावर आपण काय.
अजून काय काय समस्या आहेत?
तर मग समस्या तिथं पाण्याची लय टंचाई आहे.
मस म्हणजे काय?
पाण्याची प्यायची लय टंचाई आहे गावात.
बाजूला धरण आहे शेजारी.
आपण त्याचा काय उपयोग आहे आता? इकडं नाही त्यात अं, तीनची लाईन पुढं अडीची, इथं पावनाची, इकडं खाली अर्धाची, कसं काय पाणी येईल? इकडे लाईन कमी आहेत पुढं पुढं.
जल जीवन मिशनचं काम चालू आहे का?
माहिती आता बरंच वर्षापासून तीच लाईन आहे.
बरं, कोण ठेकेदार
अं, ठेकेदार काय नाव नाही सांग.
माहित पण नाही. गावचा सरपंच कोण आहे?
भांगे भांगे.
बांगे.
प्रदीप भांगे.
आता मला इथं सांगा, इकडे भात पिकतो, पावसाळ्यामध्ये खूप पाऊस असतो, या भागातल्या कुठल्या कुठल्या समस्या आहेत का ते आतापर्यंत मार्गी नाही लागल्या?
अशा बऱ्याच समस्या आहेत, पण ते आता काय सांगून किती वेळा सांगितलं तरी ते काय लक्ष देते नाही थोडक्यात.
म्हणजे आठवत नाही का सांगायच्या नाही?
आता आठवायचा प्रश्नच येत नाही.
चला एक सांगा,
हं. हा, मग समस्या प्रत्येकाला.
एक सांगा, एक.
हा.
थांबा तुम्ही,
हा.
यांना किती माहिती आपण विचारू.
हा, आता ही काय सम
एक समस्या सांगा काय
आता काय समस्या सांगू आता त्याच्या
समस्या नाहीतच.
मग आहे आता आड अडचणी पण त्यात
दादा एक सांगा ना, एक अडचण. हे बघा, रस्ता खराब आहे, काम होत नाही, प्रचंड धूळ आहे, पाण्याची गैरसोय आहे, हे मीच म्हणालो.
आता काय आहे? हा, ते तर आहेच. हा.
तुम्ही म्हणताय अनेक समस्या आहेत.
हा.
माझं म्हणणं एक सांगा.
काय पाणी तिकडनं आणावं लागतं अर्धा किलोमीटरवरून.
ते, ते मी सांगितलं, रस्त्याचा विषय मी सांगितलं, अजून अनेक म्हणजे काय?
हा. आता काय अनेक
ताई तुम्ही सांगता का जरा, बोलताय का तुम्ही?
सांगा बा तुम्ही काय अनेक समस्या.
दादा बोलत नाही. ताई तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? ताई तुमचं नाव काय? अहो ताई तुमचं नाव काय?
भीमाबाई होईल.
तुम्हाला काही समस्या नाही?
मग समस्या आम्हाला आता हे रस्ते खराब, पाण्याची सोय नाही.
मग त्या ताईंचं नाव कशाला घेता तुम्ही? का मांडू शकत नाही?
नाही म्हणलं आता म्हणतील काय हेच काही सांगत नाही.
अहो आपल्या खरं खरं मांडायचंय.
हा मग खरंच आहे, रस्ता अहो, कधीपासून आता रस्ता बघा बरं, कधीपासून आमचा रस्ता चालायचा त्याचा नाही.
काय काय समस्या आहेत?
रस्त्या गाड्या स्लिप होत्यात पुढं. आता त्या पाठीमागत गाडी इथं खसली होती नाही का. पाण्याची सोय नाही, तिथे कोंडावळी काढून ठेवल्यात, म्हणतात होईल टाकी होईल टाकी. गावामध्ये आता आमची पंचायत आहे पिंपळगाव जोगा, पंचायत तोडून देते नाही लोक. आमचा आले आदिवासी समाज तिथं गेला का ती लोक त्याची गा पट्ट्या तर थकती नाही आदिवासी लोकांच्या, पण येऊन गाडी फिरत्यात पट्ट्या भरा पट्ट्या भरा. मग तुम्ही आमच्या पाण्याची सोय करायला पाहिजे ना, कधी करणार?
पट्टी शंभर टक्के भरली पाहिजे, पण व्यवस्था केली पाहिजे, अडचणी सोडवल्या पाहिजेत.
हा पण पण व्यवस्था करतीच नाही पट्ट्या. पट्ट्या तर भरत्यातच, पट्ट्या आमच्या थकीच नाही आहेत. आदिवासी लोकांच्या कोणत्याच पट्ट्या थकीच नाही. आम्हाला कागदपत्र लागतात मुलांना शाळेला, मग त्याच्यामुळे कागदपत्र आणायला गेलं का ती पट्टी भरल्याशिवाय देते नाही का. त्याच्यामुळे आता कोणला ती म्हणतात जा तुम्ही पिंपळगावात, पिंपळगावात गेला का काही लोक आमच्या आदिवासी समाजाला ठेवत्या दडपून जे बोलता.
काय दडपून राहायचं काय कारण आहे?
पण हा ठीक आहे, मी तर लय त्या माग माझा भाऊसाहेबाचा लय तक्रार झाली, पण स- तिथं सरपंच तेव्हा होता ना, सरपंच म्हणला अहो तुम्ही समजा तुम्ही सरपंच पद निवडलाय, तुमचं सरपंचाचं सुद्धा काम ह्या कसा कुठं काय नाही कुठं काय नाही, शिवाय मेंबर लोकांनी निवडून दिलेल्या आहेत. त्या लोकांनी सुद्धा ह्या मोठ्या वाडला ती लोक फिरकती सुद्धा नाही. मोठी वाडी म्हणजे हाय किंवा नाही याचा तपासच नाही. मग आता समजा मी बोलते, मी बोलायला लागले झालं याच्या संगा कर भांडण त्याच्या संगा कुठवर बोलायचं राहायचा. मग त्यापेक्षा त्या लोकांचं काम आहे ना, तुम्ही म्हणता बरोबर ती आमच्या रस्त्याची काय प- परिस्थिती आहे का?
तुमची ही वाडी भोईरवाडी, इथले सदस्य कोण आहे?
हा ब- तीन वाड्या मग सदस्य पन्नास कोण आता निवडून दिलं हो? सदस्य
मतदान तुम्ही केलंय,
हे ना, हा ते निवडून दिलं तर आता मला आपल्या वाडीतल्या नाही, तिकडल्या पलीकडल्या वाडीत
ठीक आहे. पलीकडच्या वाडी, त्या वाडीचं नाव काय?
दोन तिन्ही वाड्या,
भोईरवाडी एक दोन तीन
ती- तीन वाड्या आता.
एकाच नावाने.
हा तिन्ही पण अशा तिन्ही शेजाखाली सगळं बोयर आहेत.
इथले सदस्य किती आहेत?
तीन आहेत ना का?
पिंपळगाव पूर्ण नऊ.
नऊ आहेत का?
सगळे मिळून नाहीत. ठीक आहे. तुमच्या कधी गावची ग्रामसभा होते का?
होते कधी माग पाठीमागं जाता
मग ग्रामसभेमध्ये हे विषय मांडत नाही का?
कधी तरी होते ना मांडी त्यात मग एकदा तरी
हा कधीतरी होऊ द्या, पण त्या ग्रामसभेमध्ये आपल्या व्यथा आपण मांडल्या पाहिजे.
मांडल्या पाहिजे, पण जाती नाही आमची लोक.
का जात नाही?
काय माहितीये यांचाच यांना खरोखर नाही जाती का? नाही का मी खोटा सांगतच नाही, खरंच नाही जाती. ती काय झालाय ती झालं ना, ती पिंपळगावची लोक जमत्यात म्हणजे ग्रामसभा असली का त्यांचीच भांडणं चालत यात नाही. इथं होती तेव्हा तुला आठवत आहे ना सुंदर, आणि आमच्या लोकांचा कोणी विचारच करीत नाही. इथं होती तर त्यांचाच भांडणं झाली, पिऊन येतात ती लोक, त्यांच्यातच भांडणं करतात. मग आमची लोक काय बोलणार, बसतात गप असे ना. तर त्यामुळं आमची आदिवासी समाज पडत आहे, आदिवासी समाजाला ती लोक दडपून येतात, आमच्या किंमती लोक राबित्यात.
आता मला एक सांगा, दादांना मगाशी विचारलं की तुमच्या समस्या काय काय आहेत, ते म्हणाले समस्या अनेक आहेत, अनेक वेळा सांगून झाल्या, मांडून तरी काय उपयोग आहे. मी म्हणालो पाण्याची गैरसोय आहे, रस्त्याची गैरसोय आहे, त्यांना एकही समस्या सांगता आली नाही. तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, आम्हाला मग पाण्याची पण सोय पाहिजे. आणि कसं आमचा आदिवासी समाजाला समजा असे काही पण किमा बिमा येतात आमच्या आदिवासी लोकांना ती कळून पण देते नाही का. म्हणजे काही आम्हाला प- आमच्या आदिवासी समाजाला लई परकारणे बिरकारणे आहेत, पण ती काय करतात खूप आहे आता.
शासनाच्या खूप योजना आहेत.
म्हणजे त्या पाठीमागं माझा आणि त्यांचा आम्हाला सांगते सुद्धा नाही ती लोका. मी पाठीमागे गेले त्यांचा भाऊसाहेबाला म्हणला तर ती कोण ग ती याची बायको नाही का मुरली सून, तिचा आणि माझं भांडण झाला, म्हणजे कधी पाठवलाय तुमच्या बायांना. आणि मग मी म्हटलं अहो आम्हाला माहित नाही, समजा आम्ही आम्हाला तुम्ही तुम्हाला माहिती झाली तर तुम्ही बोर वाढला, समजा तुम्ही कोणाला तरी कळवा का बाबा असा असा आहे, तुम्हाला काय करायचा, तो बा ही आपली योजना आहे, ही सांगायचं काम आहे ना त्यांचा, सदस्यांचा, सगळ्या लोकांचा. पण कोणच काय सांगत नाही. आता हे भानगड काय झाले या मोठ्या वाडीला, या पहिल्यापासूनच या मोठ्या वाडीचा असाच बाप्पाच काही. आता इथं मग आम्हाला तुम्ही म्हणता मस्त अपेक्षित आमचं रस्ता चांगलं व्हावं, आमची सोय व्हावं, सगळं व्यवस्थित चालावं, पण हे आमच्या आदिवासी लोकांना सुरुवात मेन का एकच एस टी आहे खिरेश्वर फक्त.
इकडे एस टी येते का? किती वाजता येते?
सकाळी दहाची एक आणि एक तीनची, एक पाचची आणि एक पुन्हा एवढीच.
इकडे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत का?
हाय की हाय हा ही आहे ना.
शिक्षक मंडळी वेळेवर येतात का?
हा नाही येतात येतात. हम्म, शिक्षक मंडळ येतात व्यवस्थित, ते येतात, त्यांचं नाही काही शिक्षक.
स्वतःच्या गाडीने.
आणि इथंही हा पोचतात पोचतात
शाळेवर वेळेवर पोहोचतात का? पण चला, अंगणवाडीच्या मुलांना अ, अल्पोपहार किंवा जे काही जेवण मिळतं ते वेळेवर मिळतं,
व्यवस्थित व्यवस्थित हा व्यवस्थित देतात, सगळं व्यवस्थित.
रेशनिंग मिळतं, रेशनिंगची तक्रार नाही.
हा सगळं व्यवस्थित भेटते ते. नाही रस्त्यांचे नाही ते तक्रार, ते पिंपळगावच आहे आमचं राशन. मग या अंगणवाडीची नाही, मोठ्या शाळेचं नाही, अंगणवाडीचं नाही, अंगणवाडीचं कुठे तक्रार, ते व्यवस्थित मुलांना खाणे. आता आपण येतोय ना सर, हे काहीच बाकी नाही.
मला तर एक सांगा, लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची झाली, विधानसभेला कोणाला मतदान केलं?
हा झाले. अं, मतदान ना आम्ही केलं, आमचा साहेब होता लांडे साहेबांना मतदान केलं. कशाला खोटा बोलायचं
विधानसभेला, लोकसभेला लोकसभेला
तेव्हा मला नाही माहिती लक्षात एवढं राहायला आठवत
तुम्हाला सांगतो, बा आढळराव होते, कोल्हे साहेब होते.
मला तरी खोले साहेबांनाच केलता वाटाय तेव्हा.
ठीक आहे, अच्छा कोल्हे साहेबांना केलं.
हा हा पण आता हाय ते सांगितलं आमचा आदिवासी आता त्याला केलता म्हणले
तो तुमचा हक्क आहे, ऐका, तो तुमचा हक्क आहे, मतदान कोणाला करायचा प्रश्न तुमचा आहे.
हा बरोबर
आता लांडे साहेबांना तुम्ही मतदान विधानसभेला केलं, आता तुमच्या समस्या आहेत, प्यायला पाणी नाही, रस्त्याचं काम होत नाही, जबाबदारी त्यांची नाही.
हा बरोबर आहे. हा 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 होत नाही. हा हाय ना त्यांची, आता त्यांची जबाबदारी आहे, पण आता मतदान करून तेव्हा सांगितलं करा याला मतदान करा त्याला मतदान, जात्यात मतदान करून कोण येत आहे परत लक्ष द्यायला, एकही निवडून येत.
मतदान झालं ते बिचारे पडले, परत कोण फिरकलंच नाही.
हा फिरकलंच नाही. हा बरोबर पडलं ना ते. ए बोल ज्योती कुठे गेली?
आता मला एक ताई सांगा, आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत?
कोण आहे का चंद्रभागा?
आता आता आमदार असताना काय
अगं अगं माझ्या लक्षात नाही ना त्याचं नाव, शरद सोनवणे.
शरद सोनवणे.
त्याचं नाव नाही ना पटापट.
काय माणूस कसा आहे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
चांगली माणूस आहे, चांगली, पण काम करायला पाहिजे आमचा, अशी अपेक्षा आहे.
काम करायला पाहिजे.
हा
आता मी शरददादा सोनवणेंना फोन लावण्याचा प्रयत्न करतो.
हा करा
जर त्यांनी फोन उचलला तर आपण त्यांच्या व्यथा आपण त्यांच्याकडे मांडायचा प्रयत्न करू. नाही उचलला तर मग तो विषय वेगळा आहे.
तर चालेल.
शेवटी प्रश्न हे बा, ज्यांना आपण निवडून देतो त्यांनी आपले प्रश्न सोडवले पाहिजेत आणि जर सोडवत नसतील तर अशा लोकप्रतिनिधी निवडून देऊन उपयोग काय?
आता शरद सोनवणे केला ना आमच्या बाकीचे लोक. आपण आपण काय तू म्हणते मला माहिती.
शरददादा सोनवणे सगळे प्रश्न सोडवतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे.
हा साहेब,
दादा नमस्कार,
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. आता माझ्यासोबत दहा पंधरा महिला आहेत आदिवासी भागातल्या.
हो हा
ते म्हणतात शरददादा आमचा माणूस आहे, इथं जलजीवन मिशनचं काम झालंय पण प्यायला पाणी नाही, रस्त्याचं काम केलंय, ठेकेदार त्याच्या लहरीप्रमाणे काम करतो.
हो बर.
ताई बोला, शरददादा आहेत, हातात पकडा, तुमचं नाव सांगा ताई,
हा भीमाबाई, भीमाबाई यशवंत बोईर, पिंपळगाव जोगा, बोईरवाडी,
कुठल्या भागात? हा, भोईरवाडी. कुठले? एक नंबर का दोन नंबर?
दोन नंबर.
बोला बोला.
हा
तुमच्या व्यथा सांगा सगळ्या ताई.
आम्हाला पाण्याची अहो सोय नाही, रस्त्याचा काम आमचा तसाच पडलाय, पियाचा पाण्याची आमची नुसती कोंडावळी काढून ठेवली, आता अजून पाण्याची सोय नाही, काय नाही. आता तुम्ही बोर वाढला त्या पाठीमाग आलता ना शिवाजी बोकड त्या वाडीत बघा.
शिवाजीच्या लग्नाला आलतो मुलाच्या, मुलीच्या.
हा हा मग त्या वाडीतलेच आहेत आम्ही. मग आम्हाला पाण्याची, रस्त्याची, आता तुम्ही आमदार झालं तर आमच्या अपेक्षा त्या पूर्ण करून द्या. आता आमच्या काय आहे का नाही, आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये लक्ष टाका ना आमच्याकडे, का आम्हाला कवर दर्या खोऱ्याला ठेवू द्या.
घालतो, सगळं टाकतो, लक्ष घालतो.
आणि बाकीचे बाकीचे केलंय ना. हा आणि मग ते ते त्याच वाडीमध्ये येत दादा आम्ही पण. आमच्याकडे तुम्ही लक्ष द्या बा, आमच्याकडे पाण्याची लय सोय आहे, गैरसोय, रस्त्याची किती धूळ, गाड्या स्लिप होत्यात, कुठं काय होईल त्याच्या जबाबदाऱ्या.
टाकी उकरून ठेवली सगळी.
तुम्हाला माझ्या विश्वास आहे का?
हा आहे ना, म्हणून तर कॉल केला.
शरद दादा विश्वास आहे का?
हाय हाय.
मग उद्याच माणूस येईल तसं बघायला. माझा शब्द तुम्हाला उद्याच, बरं का ताई?
हा चाल, हा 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 चालेल चालेल. हा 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 चालेल.
उद्या त्या वाडीमध्ये माणूस येणार, सगळी पाहणी करणार,
हा
बोलायचं काय?
हा
तुम्हाला पाणी नसेल पाणी देणार आणि तुम्हाला त्या रस्त्याचं सुद्धा चांगलं करून देणार.
हा बरं चालेल चालेल. हम्म हम्म.
चालेल.
सोबत होते जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे. यांनी या सगळ्या महिलांना आता शब्द दिलेला आहे की हा प्रश्न मी मार्गी लावतो. आता देवराम लांडेंच्या मुलाचा फोन आलेला आहे. देवराम लांडेंना ह्या लोकांनी मतदान केलेलं आहे. ताई, देवराम लांडेंचा मुलगा लाईनवर आहे, बोला, तुमचा प्रश्न सांगा.
हॅलो,
हा, हॅलो.
अहो तुम्हाला आता मतदान केलं आम्ही, मग आता आमची काय सोय आहे?
हा बोला ना, काय विषय आहे?
काय विषय म्हणजे आम्हाला पाणी नाही, रस्ता नाही, आमचं समाज मंदिर पडून गेलं, याची इथं काही शाळा पडले, ही अपेक्षा आमच्या पूर्ण करायला पाहिजे ना तुम्ही आता.
नाही, कुठला विषय मावशी?
बोईरवाडी, बोईरवाडी.
नाही नाही, करतील आता साहेब. जरी समजा आपला इलेक्शनला जरी पराभव झाला.
आम्हाला आता पाणी नाही म्हणत.
नाही अमोल भाऊ, त्यांचं काय म्हणणं आहे ऐका ऐका ऐका. त्यांचं म्हणणं असं आहे, ठीक आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, आमच्याकडे विधानसभेला मत मागायला आले, ठीक आहे, पडले पडले, पण आता आमच्या ज्या व्यथा आहेत त्या तरी ऐकायला या.
हा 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 नाही ना, आहे ना साहेब. कधी आताच दोन तीन दिवसापूर्वी होते ना तिकडे दसऱ्यानिमित्त. कधी पण फोन करा, साहेब येतील. आणि जेवढं आपल्याला करता येईल, जे आपले विद्यमान आमदार साहेब असतील, अधिकारी असतील, यांना आपण वाणी साहेब करूया.
ठीक आहे, आमची तुम्हाला तीच विनंती आहे. साहेबांना म्हणा एकदा तुमच्या सवडीत एक फेरी मारा. इकडे जलजीवन मिशनचं योजनेचे बारा वाजलेत, रस्त्याचं काम चालू आहे बारा महिने पावसाळ्यापासून, काम पूर्ण होत नाही, लोकांना प्रचंड त्रास होतोय, रस्त्याला खड्डे आहे, धूळ आहे, गाड्या स्लिप होत आहेत, एस टी वेळेवर येत नाही.
हा हा हा
ही लोक म्हणतायत आम्ही आदिवासींच्या पोटीला जन्माला आलो, हा आमचा गुन्हा आहे का? मतदान केलं आदिवासी वादळाला. आता आमची विनंती आहे जाहीर, साहेब जरा कधीतरी इकडे चक्कर मारा.
हो नाही नाही आपण साहेब, हा इलेक्शन येतं जातं, पण आपण नेहमी त्यांच्या सोबत आहे.
हो,
काल होतो, आज आहे आणि उद्या पण राहणार.
आता इथे दहा बारा महिला दहा बारा महिला आहेत.
काय अडचण नाही. हा हा
तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे, तुमच्या मुलीच्या वाढदिवसाला आमच्या सगळ्यांना इन ऍडव्हान्स शुभेच्छा.
हा हो, धन्यवाद सर, धन्यवाद.
हो बोला, त्यांची पण मुलीचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्या.
शुभेच्छा मग तुम्हाला बाबा, धन्यवाद तुम्हाला शुभेच्छा तुमच्या मुलीबद्दल. पण तुम्ही आमच्या आता लक्ष द्या, तेव्हा तुम्ही कसं तुमच्या पण आम्ही लक्ष दिलं ना सर.
नाही नाही, ऐका ना. नाही नाही, शंभर टक्के आपण काही अडचण नाही.
हा
गावातली कोण हे असू किंवा तुम्ही असेल, कधी आपल्या ऑफिसला आपण लगेच, हा हा काय अडचण नाही, आपण लगेच ते विषय हे करू.
हा माहिती ना. हा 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 पण आमच्याकडे लक्ष द्या बाबा.
बरं का?
हा आदिवासी तुम्ही आहेत, मग आपल्या आदिवासींना तुम्हीच लक्ष द्या पाहिजे ना.
हा नाही नाही, आमचं लक्ष, हो लक्ष आमचं शंभर टक्के आहे.
हा
रात्री बारा वाजता आवाज द्या.
हा
तुम्हाला माहिती आहे साहेब कधी रात्री बारा वाजता फोन केला तरी मदतीला उपलब्ध होतात.
हा येतात येतात हा हा येतात हा हा हा
हा हा त्यामुळे काय अडचण नाही. आता स- शेवटी साहेबांना सांगितल्याशिवाय कळणार नाही ना का काय आपल्या अडचणी काय आहेत ना.
हा हा हा
एकदा त्यांच्या कानावर गेल्या ना ते शंभर टक्के ते सोडवतील, काळजी करू नका.
हा नाही नाही सोडवत बोल, लय अडचणी प्रत्येक वाटला तसं त्यांना म्हणा बघायला या.
हा आपण सगळ्यांची मदत घेऊ.
हम्म हम्म हा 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 हा
आपले आमदार साहेब असतील, सगळे खासदार साहेब असतील, मदत घेऊन काम करू, काळजी करू नका.
हा.
आज जरा कार्यक्रमाची धावपळ आहे.
आपल्या सोबत आपल्या सोबत होते नक्की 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 आपल्या सोबत होते देवराम लांडे यांचे चिरंजीव.
एक दोन दिवसात तुम्ही या, आपण करूया, जाऊ.
त्यांनी इथे शब्द दिलाय की तुमच्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आता ज्यांना निवडून दिलेलं आहे म्हणजे ते शरददादा सोनवणे किंवा खासदार अमोल कोल्हे, शरददादा म्हणाले उद्याच माझा माणूस येईल, या सगळ्या समस्या पाहिल आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करील. शरददादा सोनवणे लोकांना तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. भले मतदान तुम्हाला केलं असेल नसेल तो भाग वेगळा आहे. तुम्ही आता तालुक्याचे आमदार आहेत, प्रश्न सोडवायला हवा. ताई, तुमच्या काय समस्या आहेत?
काय आमची मुलं आहे मस्त. आता धारण झाला तेव्हा म्हणत नाही की तुमच्या घरातला एक एक मुलगा येऊ कामाला. आम्ही अशा मरवतोय, आम्हाला नगभर जमीन नाही राहिली, आम्ही का हो पोट भरायचा ना, हे करायचा का आम्ही का हो पोट भरायचा? आज पोरा म्हणत तेव्हा धरण झालं का आम्ही एक एक मुलगा तुमचा कामाला घेऊ. घे त्या धरणावाली लोका.
असं कोण म्हणाल होतं? काय एखादं नाव माहिती आहे का?
नाव काय आता माहिती, पण तवा म्हणत होती ती खड्ड्याच्या टाका आम्हाला.
म्हणजे फसवलं.
आणि मग आता आमची पोरा एवढ्या शिकल्यात आहेत का कुठं कामा का धामा आमच्या पोराली? आम्ही काय पोट भरायचं? एखाद्याची पार आराभर जमीन नसली तर त्यांना काय करायचं ना? नाहीच आम्हाला आरेभर जमीन राहिली, सगळी पाण्यात गेली, काय ना पोट भरायचा? हाय ते बी उली उली.
सध्या काय करता?
हा सध्या काय करते, हाय घरी न काय एक म्हैस पाळी ती घेऊन हिंडत येईन, काय करीत येईन मग?
आता तुमच्या लोकांना इकडे रोजगार नाही, काय काय केलं पाहिजे?
हा ना, रोज आहे नाही काहीच नाही. आता करायला काय आहे आता म- मला तर आता ते दोन तीन वर्ष झालं मा मालक वारलाय. मी हा अशा अक्षर तर कागदपत्राला हिंडते आज कावापासून, मला कोणी कागदपत्र सुद्धा काढते नाही.
कुठले पेपर पाहिजे तुम्हाला? कुठले पेपर पाहिजे?
आ
कुठले पेपर पाहिजे?
पेपर म्हणजे मा नावच नाही सात बाऱ्याला मालकाचा.
सातबारा कोणाच्या नावावर आहे?
अं, सात बारा बायाच्या नाव होय. आणि आज तीन वर्ष झालं मी हिंडते कागदपत्राला भाऊसाहेब शिंदे.
इथं तलाठी कोण आहे? ते काय म्हणाले?
ते म्हण करू करू काम, पण अजून काय झालेलं नाही.
एक काम करा, तुम्हाला मी माझा नंबर देतो, तुम्ही सोमवारी जुन्नरला या, आपण तहसीलदार साहेबांना भेटू.
हा येईल.
तुमची अडचण काय टेक्निकल असेल ती असेल, पण खरं काय तुम्हाला माहिती मिळेल.
हा ना, मला झोप, मला एक तर झोप. खरं खरंच बोलत मी.
जर तुमच्या सासऱ्यांच्या नावाने सातबारा असेल, तुमच्या तुमच्या सासऱ्यांनी जमीन त्यांना किंवा काय असेल तुम्हाला कळायला हवं.
हा माझ्या बायाच्या नावाने. हा हा अजून नाही काय, पण तेवढा मा सात बाराला का होईना पण नाव आला पाहिजे.
अजून काय समस्या आहेत?
मग अक्षरशः आज चार वर्ष झालं मी हिंडते कागदपत्र काढाय.
असे आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्हाला नक्की मदत करू. आपल्यासोबत एक ताई आहेत, ताई शिक्षित आहेत, त्यांच्याकडनं पण जरा समस्या आपण जाणून घेऊया. ताई, काय तुम्ही सांगाल इथल्या काय काय अडचणी आहेत आणि त्या कशा मार्गी लागतात?
आता मला इथं येऊन तीन वर्ष झाले.
तुमचं नाव काय?
माझं नाव ज्योती एकनाथ भोईर. तर तीन वर्ष झाले मला ह्या वाडीत येऊन. तर मी बघते, कारण की रस्ता तर तीन वर्ष झाले मी असंच बघते. आता सध्या काम चालू आहे ह्या रस्त्याचं, म्हणजे आता बंद आहे का काय, कारण मी पुण्याला असते, एवढं मला माहित नाही.
सध्या आपण पाहतो रस्त्याला खूप धूळ आहे, खडी पडलेली आहे, इथे ही नळाची जी कोंडाळी काढलेली आहे, त्याला पुढे काहीच नाही, नुसतं पाईप काढून ठेवलं वर.
कारण हा फक्त त्यांनी ना हा पाईप काढून ठेवलेत आणि टाकीचं काम म्हणले चालू आहे. वरती त्यांनी खड्डा घेतलाय खूप मोठा, पण ते अजून तर अं, म्हणजे काम तर बंदच आहे ते, ख- म्हणजे टाकीचं चालू तर केलंच नाहीये, फक्त हे नळ काढून ठेवलेत त्यांनी. आणि अं, परत रस्ते पण असंच आहे. तीन वर्ष झाले मी पाहते की रस्ता असाच आहे, त्याच्यात काही हेच नाही.
काय सुचवाल, काय करायला पाहिजे?
सुधारणा तर नाहीच आहे. आता हे रस्त्याचं काम त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. एकतर रस्ता कॉन्क्रिटी करून द्या, नाही कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे. परत पाण्याचा आमचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केला पाहिजे. प्रत्येकाला घरोघरी नळ पाहिजे.
तर धर धरण तर अगदी शेजारी आहे.
धरण आहे शेजारी, पण काय उपयोग आहे त्याचा? फायदाच नाही ना. जर प्यायचं पाणी जर आम्हाला
मग आता प्यायला पाणी कुठून येतं?
धरण धरणाच्या पलीकडे आहे ना एक विहीर आहे, त्यातून मग आम्हाला पाणी सोडतात ते.
पाणी पुरतं का पण?
पाणी पुरतच नाही, पाणी येतच नाही इथे. पाणी
मग आता तुम्ही जे मगाशी म्हणाले सगळे हांडे लाईन लावून ठेवलेले, तिथं काय नेमका विषय?
अंडे हो लाईन कारण आहे ना पाणी ना फक्त इकडे पुढे वाडी आहे तिथपर्यंतच पाणी येतं, इकडे पुढे पाणीच येत नाही. मग इकडे पुढे पाणी नाही येत, मग पाणी सकाळी लवकरच जातं. मग इकडे येऊस तोपर्यंत पाणी तर जातं. पण मग
आता हा महिना फेब्रुवारी आहे, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, अजून चार पाच महिने उन्हाळा कडक बाकी आहे.
जुलै
कसं होणार?
पाण्याचं म्हणजे पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, फक्त पाणी येत नाही, इथपर्यंत पाणी येत नाही.
येत नाही. कशामुळे येत नाही कधी माहिती घेतली?
कारण आता तीन हा पाईपलाईन छोटी आहे, त्यांनी सांगितलं पाईपलाईन छोटी आहे, त्यामुळे इकडे पाण्याचा प्रॉब्लेम.
अच्छा, पाईपलाईन लहान आहे. तुमचं शिक्षण किती?
माझं एम एस सी बीएड झालंय.
आता मला सांगा, तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहे, आदिवासी भाग, इकडे आपण जन्माला आलो, हा आपला काय गुन्हा आहे का? जर आपला तालुका छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या तालुक्यात झाला, पर्यटन तालुका झाला, परंतु आदिवासींच्या ज्या समस्या आहेत त्या आजही पाचवीलाच पुजलेल्या आहेत.
गुन्हा तर पाचवीलाच पुजलेलं.
काय करायला पाहिजे, तुमची काय सूचना आहे?
माझी आता एवढीच की आहे ना इथले रस्ते कॉन्क्रिटीकरण त्यांनी करायला पाहिजे, पाण्याचा आमचा प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे आणि त्यांनी येऊन पाहायला पाहिजे, प्रत्येक वेळेस त्यांनी दखल घेतली पाहिजे इथं येऊन. आणि परत लाईटीचा एक लोड शेडिंग जास्त आहे, लोड शेडिंगचा एक प्रश्न आहे. बस एवढं, that's it.
आता मला नाही नाही मान्य, परंतु हे प्रश्न का सुटत नाही? ज्यांना आपण निवडून देतो ते उदासीन असतात का, किंवा सरकारचं दुर्लक्ष होतंय का?
ते सरकारचंच दुर्लक्ष होतं, कारण ते म्हणजे काय म्हणतात, वोट वोट मागायला तर तेवढ्या पुरतं तुम्ही तुमच्या आम्ही काय ज्या समस्या असेल ते निवडून आल्यावर आम्ही सॉल्व्ह करू, पण ते तसं प्रत्यक्षात होतच नाही.
आता या महिलांना इकडे रोजगार नाही. ह्या सगळ्या महिला पूर्वपट्ट्यामध्ये डिंगोरे, बनकर फाटा तिकडे जातात, त्यांची घुसमट होते, कधी कधी पिळवणूक होते, पैसे मिळत नाही, वेगवेगळे प्रकार घडतात.
कारण सगळ्या तर रोजगार पण इथं त्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, कारण की महिलांसाठी काहीतरी उद्योग इथं घरच्या घरी त्यांनी ते करायला पाहिजे.
काय सुचवाल रोजगार?
रोजगार
महिलांसाठी काय बाबा, पापड बनवणे, चपात्या बनवणे, मसाले तयार करणे.
महिलांसाठी पापड बनवणे, हो, मसाल मसाले तयार करणे, पापड, असंच परत अ, भरपूरच म्हणजे असं शेवया आहे ते.
सरकारी अधिकारी कधी इकडे येतात पाहायला समस्या?
नाही, अजून तर नाही पाहिलं मी.
आता तुम्ही पुण्याला असतात, मी जर ह्या महिलांशी विचारतो, सरकारी अधिकारी तुमच्याकडे कधी येत आहेत का?
हो.
कुठली समस्या काय वगैरे?
नाही, कधीच नाही. कधी इकडे फिरकतीच नाही कोण इकडे कधी कधी.
काय तुम्ही एकदम गप्प आहे.
बोल.
अच्छा, तुम्हाला नाव तर सांगता येईल?
चंद्रभागा बोकड, पिंपळगाव जोगा, भैरवाडी.
कुठलं गाव? काय शेती करता?
नाही, अंगणवाडीत आहे.
अंगणवाडीला आहे. मुलांना वेळेवर जेवण मिळतं?
हो.
काय जेवण देतं?
एक लापसी, अंडी, वरण भात किंवा खिचडी भात, नाहीतर मग उसळ.
ते जेवणाचं सॅम्पल काढून ठेवता का?
हो, काढतो.
कोण चेक करतं?
हं. कोण आहे आमच्या सुपरवायझर आल्या ना, मग ते चेक करतात. साहेब येतात आमचं.
सगळं वेळेवर मिळतं सगळं.
हो, सगळं वेळेवर मिळतं.
इथल्या ज्या महिला म्हणतायत इकडे पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, रस्ता खराब आहे, हे सगळं वास्तव आहे. प्रश्न सुटत का नाही? आता मगाशी ताई म्हणाल्या आम्ही देवराम लांडेंना मतदान केलं, आता शरद दादाला आपण सांगतो आमची कामं करा.
हम्म.
मग आपण समाज म्हणून समाजाच्या मागे उभे राहतो, परंतु प्रश्न कायमस्वरूपी सुटायचा असेल तर मार्ग काढायला हवा. आज देवराम लांडेंची मदत घेऊन आमदार सोनवणेंकडे गेलं पाहिजे.
हा खरे. हा बरोबर आहे ते.
आमचे प्रश्न काय सुटत नाही?
नाही, आम्ही एकदा जातो ना, मग आम्ही आहे ना सरांना भेटायला एकदा महिला सगळ्या जाणार. आमचं परत ना आम्ही आता सॉल्वच करून घेणार. आणि आमची पंचायती सुद्धा आम्हाला तोडून तोडून पाहिजे पिंपळगावातून आमची पंचायत आम्हाला तिथं ते शरद दादा सोनवणे दादाने आम्हाला त्याची मदत करा आणि आमची पंचायत तोडून द्यावं, ही मागणी आहे आमची. विनंती करून पिंपळगावात काय करतात, आमच्या आदिवासी लोकांना काय करतात, दाबून ठेवायचं काम करतात. त्यामुळं आमची पंचायत आम्हाला तोडून पाहिजे म्हणजे पाहिजे. इथं आमची मुलं कोणी चालवतील, मग शिक्षक पडल्यास पोरी पडल्यात कोणी, पण आमची पंचायत आम्हाला तोडून पाहिजे, ही आम्ही मागणी घालायला जाणार शरद शरद दादा सोनवणे दादा.
खासदार आमदार काय करतील तेव्हा करतील, परंतु खरं वास्तव ही प्रशासनाची जबाबदारी आहे. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, जुन्नरचे तहसीलदार, ह्या सगळ्या अधिकारी वर्गाने वास्तविक काही काळापुरतं किंवा महिन्यातून एखाद्या वेळेला इकडं दौरा केला पाहिजे. लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत त्या पाहिल्या पाहिजेत. केवळ कागदी घोडे नाचून उपयोग नाही, तर वस्तुस्थिती काय आहे, वास्तवता कशा पद्धतीने प्रश्न सोडवता येतील याचा विचार करायला हवा. या जनतेला साक्षर करायला हवं, त्यांचे प्रश्न सोडवायला हवे. आपण म्हणतो की ही तरुण मंडळी उद्या देशाचं भवितव्य आहे, परंतु यांचं शिक्षण व्यवस्थित होत नसेल, शिक्षक वेळेवर येत नसतील किंवा सोयी सुविधा मिळत नसतील तर देशाला स्वातंत्र्य मिळून फायदा काय? या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे मगाशी म्हणाले, मी आपला माणूस आहे, तुम्हाला आधार देईल आधार देईल. पाहूया शरददा सोनवणे यांचे प्रश्न सोडवतात का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Bhoirwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.